अडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड सिडको परिसरातील घटना. भरधाव चालणाऱ्या दुचाकीतून निघाला साप. विषारी साप असो या सापाचं पिल्लू असो, चावा घेतल्याच्या नंतर काही ना काहीतरी नुकसान हे नक्की होणारच. सिडको हडको परिसरातील घटना. देव तारी त्याला कोण मारी, काळ आला पण वेळ आली नव्हती, असा प्रकार नांदेड परिसरातील सिडको येथे घडला. पावसाळ्याचे दिवस असल्याने नदी नाल्यांना पूर येत आहे. यामुळे जमिनीत राहणारे जीव प्राणी त्यांच्या बिळात पाणी घुसल्याने ते बाहेर येऊन कुठेतरी राहण्यासाठी निवारा शोधत असतात. तेव्हा त्यांना जागा दिसेल तिथे ते लपून बसतात. परंतु याकरिता जनतेने सतर्क राहण्याची गरज आहे. खेड्यापाड्यामध्ये टीन पत्राचे घर असतात, तर बऱ्याच घरांच्या भिंती मातीच्या असतात, तर त्या घरांना उंदरांनी बिळे केलेली असतात. तेव्हा त्या घराच्या आजूबाजूला जे काही आयचन असते त्यामधील बिळांमध्ये पाणी गेल्यामुळे त्या बिळातील इचुकिडा आपल्या घरात केव्हाही येऊ शकतो. तेव्हा आपण सावधान राहण्याची नितांत गरज आहे. अशाच प्रकारे नांदेड परिसरातील सिडको भागामध्ये राहणाऱ्या घराच्या समोर रात्री टीन पत्रामध्ये लावलेल्या टू व्हीलर गाडीमध्ये साप घुसला. सकाळी उठल्यानंतर चालकाने आपली गाडी साफ करून गाडी घेऊन कामाला निघाला असता सिडको उस्माननगर रोड कोहिनूर मिल समोरून जात असताना चालकाच्या लक्षात आले की आपल्या गाडीच्या पेट्रोल डिक्कीवर साप आलेला आहे. तेव्हा चालकाने आपली गाडी थांबवली व गाडीच्या बाजूला झाला. तेव्हा आजूबाजूच्या लोकांनी विचारणा केली, रस्त्यात गाडी का थांबवली? तेव्हा चालक घाबरत घाबरत साप साप म्हणाला. तेव्हा रस्त्याच्या आजूबाजूने चालणाऱ्या तरुणांनी विचारले, रस्त्यात गाडी थांबवून साप साप काय म्हणतो?
साप कुठे आहे रस्त्यावर? आम्हाला तर दिसत नाही.
साप म्हणतो आणि गाडी रस्त्यात उभी केली, काय प्रकार आहे? तेव्हा घाबरलेला चालक म्हणाला, माझ्या गाडीच्या आतमध्ये साप आहे. तेव्हा गाडीच्या भोवती तरुणांचा जमाव झाला. जमावाने पाहिले तर खरोखर गाडीच्या मध्ये साप होता. तेव्हा ट्रॅफिकला त्रास होऊ नये याकरिता तरुणांनी त्या चालकाची टू व्हीलर साईडला घेतली आणि सीट कव्हर खोलले. तेव्हा तो समोरच्या साईडकडून सीटच्या खाली जाऊन बसलेला होता. आणि घटना रस्त्यावरील असल्या 12 घरचे 12 त्या ठिकाणी बरेच तरुण मंडळी जमले होते. तर बरेच जण म्हणत होते की त्याला बाहेर काढा, आपण मारूया. परंतु तेव्हा त्यांच्या लक्षात आले की या ठिकाणी आपल्यासोबत घोळक्यामध्ये पत्रकार देखील आहे. तेव्हा त्यांनी आपला विचार बदलून सर्पमित्रास संपर्क केला. लगेच त्या ठिकाणी सर्पमित्र प्रशांत कदम नावाचा तरुण पोहोचला. टू व्हीलरच्या समोरील हेडलाईट मध्ये साप होता. तेव्हा त्यांनी काढण्याचा प्रयत्न केला, मात्र साप बाहेर न येता आतमध्ये जात होता. तेव्हा सर्पमित्र तरुणांनी आपल्या डोक्यातील आयडिया चालवली आणि टू व्हीलर मधील साप असलेल्या ठिकाणच्या भागावर पाणी व पेट्रोलचा फवारा मारून त्याला कसलीही इजा न होऊ देता बाहेर काढले. तेव्हा एका सापाचं पिल्लू होतं.
ही घटना पाहण्यासाठी
शेकडो तरुण त्या ठिकाणी जमले होते. गाडीतून साप निघाला हे पाहून जमलेले तरुण देखील दिक्क झाले. तेव्हा आपण देखील ही बातमी पाहून समोर सर्वांना पाठवावी, जेणेकरून
सर्वांना सावधगिरी बाळगता येईल.
प्रत्येक जण आपापली गाडी, आपला असलेला परिसर साफ सुथरा व स्वच्छ ठेवतील व बाहेरच्या इचुकाटापासून सावधानता बाळगता येईल.
व अशा प्रकारचा साप आपणास कुठे आढळून आल्यास त्याला मारण्याचा किंवा त्याला इजा करण्याचा प्रयत्न करू नये, हा कायद्यानं गुन्हा आहे. किंवा आपण त्या सापास पकडण्याचा प्रयत्न करू नये. साप आपणास दंश करून इजा करू शकतो. तर अशा प्रकारचा साप दिसल्यास आपल्या परिसरातील सर्पमित्रास कळवावे, जेणेकरून सर्पमित्र त्या सापास पकडून सुरक्षित ठिकाणी हलवतील.
ही बातमी आपणही पहा व लगेच समोर देखील पाठवा. पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत.
भैया, काय नाव तुझं?
प्रशांत कदम.
हा, कुठं राहतात?
MIDC.
हे साप जे पकडला ते कुठे पकडला तुम्ही?
या गाडीमध्ये.
गाडीमध्ये कसा गेला होता? कोण कोण आहे गाडीचे मालक?
गाडी मला
गाडी कुठं होती?
गाडी एक पत्रामध्ये लावून होती साप.
पत्रामध्ये कुठं? गोपाळजावडी, वाघाळा?
हडको एनडी 31.
हडको येते. तुम्हाला कसं समजलं याच्यात साप आहे ते?
अहो, ते अचानकच टाकीहून आला एकदम.
असं मग टाकी आल्यावर तुम्ही टाकीत आल्यावर उभं केला काय?
हा, गाडी.
दादा, किती पकडत आतापर्यंत साप आपण?
हा.
किती पकडत साप?
या नांदेड जिल्ह्यामध्ये खूप ठिकाणी पकडलो मी.
असा गाडीमध्ये साप का आपण कदा आतापर्यंत कुठं पकडला?
नाही, कुठेही नाही पकडला.
पहिल्यांदा तुम्हाला कसं वाटलं या ठिकाणी गाडीतला साप काढताना? या ठिकाणी आपण घरात काढले असतील, शेतात काढले असतील, परंतु या ठिकाणी गाडीतून काढताना साप आपला कसं वाटलं?
छान वाटलं, एकदम मस्त वाटलं. आता काय हा, नवीन काहीतरी.
नवीन काहीतरी भेटलं. बरं, जे आता हे जे साप आपण पकडलात, तर साप घरात येऊ नये किंवा गाडीत बसू नये याकरता काय सांगणार तुम्ही जनतेला?
गाडी एक तर असं लपायच्या ठिकाणी लावू नये कुठं पण, स्वच्छ चांगल्या ठिकाणी लावून ठेवावी.
तुमचा नंबर सांगा जरा, कुणाला गरज पडली.
7709997420.
राहता कुठं?
MIDC मध्ये.
MIDC. काय नाव आपलं?
प्रशांत कदम.
प्रशांत कदम. जर समजा आता हे साप आपण पकडला तर याचे काय पैसे वगैरे घेता पकडायचे या फ्री तुमच्याकडून? फ्री?
नाही, फ्री नसते. आम्हाला निसर्गामध्ये नेऊन सोडावं लागते. त्याच्याकरता पेट्रोल करता आम्ही जे दिले ते घेऊन टाकतात.
साप जे पकडला ते आपण कोणता साप आहे?
कवड्या, कवड्या म्हणतात त्याला. बिनविषारी साप आहे.
बरं, हे विषारी साप आहे, आपल्याला का चावत नाही?
नाही, हे चावत नाही ना. आता हे आमची टेक्निक असते पकडायची.
असं आता तो तेवढा शांत बसला, परंतु दुसऱ्याच्या हातावर आला आतापर्यंत त्यांनी चावा घेतला असता.
चावला असता.
कवडा नाव, कवडा.